नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ग्राहकांना दिलासा, सोन्याचा भाव घसरला, दहा ग्रॅमची किंमत ऐकून ग्राहकांच्या चेहऱ्यावर उमटलं समाधान. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ऐन लग्न सराईत ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी भारतीय बाजारात दरवाढीनंतर सोन्याच्या दरामध्ये किंचित घसरण झाल्याचे पाहायला मिळाले आहे, तर चांदीच्या दरात वाढ झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. आजचे लेटेस्ट दर पुढील प्रमाणे दिले आहेत. देशात आज सोन्याचे चांदीचे दर नेमके काय आहेत? बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम सो चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव हजार चारशे वीस रुपये आहे, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर नव्वद हजार दोनशे अठरा रुपये आहे, तर एक किलो चांदीचा दर एक लाख सहा हजार पाचशे साठ रुपये आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर एक हजार सहासष्ट रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलल्या. याबरोबरच तुमच्या शहरात नेमके काय दर आहे ते जाणून घेऊया. तुमच्या शहरातील आजच्या सोन्याचा भाव. शहर बावीस कॅरेट सोन्याचा दर, चोवीस कॅरेट सोन्याचा दर. मुंबई बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम नव्वद हजार सव्वीस रुपये आहे. चोवीस कॅरेट सोन्याची किंमत अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दहा प्रति दहा ग्रॅम आहे. पुणे प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर नव्वद हजार सव्वीस रुपये आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दहा रुपये आहे. नागपूर प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर नव्वद हजार सव्वीस रुपये आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दहा रुपये इतका आहे. नाशिक प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर नव्वद हजार सव्वीस रुपये आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दहा रुपये आहे. बावीस आणि चोवीस कॅरेटमध्ये काय फरक आहे? सोने खरेदी करताना सराफाकडून असे विचारले जाते की तुम्हाला बावीस कॅरेटचे सोने खरेदी करायचे आहे की चोवीस कॅरेटचे. त्यामुळे तुम्ही देखील हे जाणून घेणे आवश्यक आहे की तुम्ही खरेदी करताय ते सोनं काय शुद्धतेचं आहे. जर तुम्हाला कॅरेटबाबत माहीत असेल तर ही बाब चांगली आहे आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला याबाबत थोडीशी माहिती देत आहे. चोवीस कॅरेट सोने नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध आहे आणि बावीस कॅरेट अंदाजे एक्क्याण्णव टक्के शुद्ध असतं. बावीस कॅरेट सोन्यात तांबे, चांदी, जस्त यासारख्या नऊ नऊ टक्के इतर धातूंचे मिश्रण करून दागिने तयार केले जातात. चोवीस कॅरेट सोने सोने शुद्ध असले तरी त्यांचे दागिने बनवता येत नाही. त्यामुळे बहुतेक दुकानदार बावीस कॅरेटमध्ये सोने विकतात. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.